एक सही महिलेच्या रक्षणासाठी ठाकरे गट सेनेच्या महिला आघाडीने घेतली स्वाक्षरी मोहीम आणि केली कायद्याची अंमलबजावणीची मागणी. एक सही महिलेच्या रक्षणासाठी ही स्वाक्षरी मोहीम ठाकरे गट सेनेच्या महिला आघाडीने घेतली. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या महिला व युवती आघाडीच्या वतीने सोमवारी जिल्हा परिषदेच्या उप उपोषण गेटसमोर निदर्शने करून स्वाक्षरी मोहीम राबवली. या मोहिमेतून शक्ती कायद्याची अंमलबजावणी तातडीने करण्यात यावी अशी मागणी या आंदोलनाद्वारे करण्यात आली. सेनेच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात युवती आघाडीच्या जिल्हाप्रमुख पूजा खंदारे, युवती आघाडीच्या शहराच्या रेखा आडकी, सुनंदा माने, सुनीता थोरात, श्रीदेवी बगले, शशिकला चिवडशेट्टी, मंगल थोरात, जोहराबेन रंगरेज, जयश्री पाटील, मीना सुरवसे, रमा सरवदे, सुनंदा माने, प्रियंका वाघमोडे यांच्यासह महिला पदाधिकारी, कार्यकर्त्या मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना तीन वर्षापूर्वी शक्ती कायद्याला एकमताने मंजुरी देण्यात आली विधानसभेमध्ये, पण तरीही शक्ती कायदा महाराष्ट्रात लागू झालेला नाहीये. या शक्ती कायद्यामध्ये बलात्कारांच्या विरोधामध्ये कडक अशा तरतुदी आहेत. एकवीस दिवसाच्या आत खटला चालवून फास्टट्रॅक कोर्टामध्ये बलात्काऱ्यांना फाशी देण्याची तरतूद या शक्ती कायद्यामध्ये आहे. बलात्कारांना कडक जन्मठेपेची तरतूद या शक्ती कायद्यामध्ये आहे. हा शक्ती कायदा त्वरित अंमलात यावा यासाठी आज शिवसेना महिला आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमच्या सगळ्या महिला आणि युवा सेनेच्या आमच्या पदाधिकारी यांनी आम्ही सगळेजण इथे सह्यांची मोहीम उघडलेली आहे. आम्ही आधी धरणं आंदोलन घेतलेलं आहे, त्या संदर्भामध्ये वारंवार निदर्शनं केलेली आहेत आणि आजपासून ही सह्यांची मोहिमेची सुरुवात आज इथे करतोय. या सह्यांच्या प्रत्येक सही म्हणजे ही सही आहे ती महिलांच्या आत्मसन्मानासाठी आहे, ही सही आहे महिलांच्या आत्मनिर्भरतेसाठी आहे. ही एक सही तुमची या महिलांना आपल्यांना न्याय मिळवून देणार आहे. त्यामुळं माझी सर्वांना संपूर्ण महिला, पुरुष, पदाधिकारी, माझे बंधू भगिनी सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की प्रत्येकाने ही एक सही करावी. तुमच्या एका सहीचं महत्त्व लोकशाहीमध्ये खूप मोठं आहे आणि या तुमच्या एका सहीमुळे बलात्कारी अत्याचारी नराधमांना कडक शासन होणार आहे आणि हा शक्ती कायद्यावर राष्ट्रपतींची सही होणं हे फार गरजेचं आहे. त्यामुळे त्यांच्या सहीसाठी आपली एक सही फार महत्त्वाची आहे. मी सगळ्यांना विनंती करते की या आमच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन त्यांनी या सह्यांच्या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं आणि आपली एक सही करून आपला निषेध या बलात्कारांबाबत नोंदवावा आणि आपलं समर्थन या महिलांना द्यावं अशी मी विनंती करते.